तर मुंबईचा हाजी अली परिसर आपण पाहतोय, समुद्राला उधाण आलेलं आहे. उंचच उंच लाटा हाजी अली परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही वेळापूर्वी गेटवे ऑफ इंडिया परिसरातील दृश्य आपण पाहिली आणि आता हाजी अली परिसरात देखील अशाच प्रकारे समुद्राला उधाण आलेलं आहे. पाऊस कोसळतोय, जोरदार वारा वाहतोय आणि अशा स्थितीमध्ये समुद्राला देखील उधाण आलेलं आहे. त्यामुळे मुंबईकरांची चिंता अजूनच वाढण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये सकल भागात रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. दुसरीकडे समुद्राला मात्र तेवढंच उधाण आलेलं आहे. तर चिपळूण कराड महामार्ग वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. ही दृश्य आपण पाहतो आहोत.
सकाळपासून मुसळधार पाऊस पडतो आहे आणि यामुळं हे जे पाणी आहे अशा पद्धतीनं साठायला लागलं आहे.
रस्त्यावर मोठ्या
बहादूर शेख नाक्यामध्ये हे पाणी साठलेलं आहे. यामुळे चिपळूण कराड जो मार्ग आहे हा बंद करण्यात आलेला आहे. वाहतूक पोलिसांनी हा मार्ग बंद केलेला आहे. यामुळे आता वाहतुकीवरती परिणाम होणार आहे, कारण कराड आणि रत्नागिरीला जोडणारा हा प्रमुख मार्ग आहे. दळणवळणाची सगळी साधनं वाहतूक याच मार्गावरून होत असते. मात्र या ठिकाणचं पाणी आहे हे कायमस्वरूपी वाढत आहे, लगातार हे पाणी वाढत आहे. यामुळं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हा मार्ग जो आहे हा बंद करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे. जोपर्यंत पावसाचं पाणी आहे, साठलेलं पाणी आहे, कमी होत नाहीये तोपर्यंत हा मार्ग चालू न करण्याचा निर्णय इथं प्रशासनाने घेतला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतला आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं पाणी आहे हे वाढत आहे आणि यामधून गाड्या जाणं आता शक्य नाही आहे. मात्र तरी देखील या ठिकाणी पाणी कमी होण्याची प्रतीक्षा इथं करावी लागणार आहे. सध्या या दोन्ही ठिकाणी होणारी वाहतूक आहे ही थांबलेली आहे. इकडून त्या पट्ट्याला जाणाऱ्या गाड्या आणि कराडवरून चिपळूण पट्ट्याला जाणाऱ्या गाड्या आहेत या याच मार्गावरून जात असतात. मात्र सध्या हा मार्ग ठप्प झाल्यामुळं या ठिकाणची वाहतूक पूर्णतः कोलमडलेली आपल्याला पाहायला मिळते.
चिपळूण कराड मार्ग आता वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पाणी साचलेलं आहे. त्यामुळे कमरे इतक्या पाण्यामधून नागरिकांना वाट काढावी लागते. सध्या हा महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोकणामधील या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बरसतोय. वाशिष्ठी नदी, जगबुडी नदी, त्याचबरोबर कुंडलिका नदीला देखील पूर आलेला आहे. या पुरामुळे नदीचं पाणी हे गावांमध्ये देखील शिरलेलं आहे आणि चिपळूण कराड मार्ग वाहतुकीसाठी सध्या बंद झाला आहे, कारण जवळपास तीन ते चार फूट पाणी या रस्त्यावर आलेलं आहे. या रस्त्यावरील पाण्यामुळे हा महामार्ग आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. मात्र जी अवजड वाहनं आहेत ती सध्या बाजूला केली जात आहेत. पाण्यामध्ये अडकून पडलेली ही वाहनं यांना आता बाजूला करण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. सध्या छोट्या वाहनांसाठी हा मार्ग बंद करण्यात आलेला आहे.
हे बॅरिकेड दाखवा बंद तर परत शिव्या घालतील आपल्याला.
चिपळूणमध्ये वाशिष्ठी नदी सध्या इशारा पातळीवर आहे. दुसरीकडे जगबुडी नदी असेल, त्याचबरोबर कुंडलिका नदी असेल, कोकणामधील या प्रमुख नद्यांना पूर आलेला आहे. अनेक नद्या या इशारा पातळीवरून वाहत आहेत, तर काही नद्यांची धोक्याच्या पातळीकडे वाटचाल सुरू आहे. अशा स्थितीमध्ये चिपळूण कराड महामार्ग बंद झालेला आहे. सध्या ही दृश्य आपण पाहतो आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्यावर पाणी आलेलं आहे. चार ते पाच फुटापर्यंत पाणी आल्यामुळे छोट्या वाहनांसाठी हा मार्ग बंद करण्यात आला आहे. अवजड वाहनं मात्र या ठिकाणावरून जाताना पाहायला मिळत आहेत. ही वाहनं देखील काही वेळापासून अडकून पडलेली होती आणि